सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, तथागत भगवान बुद्ध महापरिनिर्वाणाला जात असताना आनंदला म्हणाले होते, आनंद जसं प्रत्यक्ष भगवंताला पाहून जर कोणी भगवंताची मनोभावे पूजा वंदना करेल, बुद्धाला भिक्खू संघाला दान करेल, भगवंताने सांगितलेल्या मार्गाने शील पालन करेल किंवा ध्यान समाधीचा अभ्यास करून प्रज्ञावान बनेल, तर जेवढं पुण्य प्रत्यक्ष भगवंताला पाहून त्याचं जे महापुण्य होईल, आनंद भगवंताच्या महापरिनिर्वाणानंतर भगवंताच्या ज्या अस्थि धातू आहेत, ज्या धातू आहेत त्यावर जे स्तूप बनवल्या जातील, भगवंतांनी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत, भिक्षापात्र, चिवर, संघाटी, त्यावर जे चैत्य स्तूप बनवल्या जातील किंवा भगवंताच्या गुणाचा पाठ करत करत जरी एखादा चैत्य बनवला तर या तिन्ही चैत्याची जर भविष्यात कोणी पूजा वंदना करेल, तिथं बसून ध्यान करेल, शील पालन करेल, तर तेवढंच पुण्य प्राप्त होईल जेवढं प्रत्यक्ष भगवंताला पाहिल्यावर होईल. म्हणून गुरु भंतेजीच्या अनुकंपेनं प्रत्यक्ष भगवंताच्या शरीराचा धातू आणि अरहंताच्या पाच शरीराचा धातू आपल्याला प्राप्त झालेला आहे. रोज न चुकता आपण एकशे आठ शुद्ध तुपाच्या दीपाने नाना प्रकारच्या फुलाने आपण त्याची पूजा वंदना करतो. पण येत्या पौर्णिमेला नऊ तारखेला विशेष रूपाने सगळ्यांसाठी भगवंताच्या अस्थि धातू दिवसभर दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. दिवसभर तथागतांच्या सानिध्यात आजूबाजूला बसून ध्यान करणं, दिवसभर पूजा वंदना करणं, विशेष महापूजाचं आयोजन नऊ तारखेला श्रावस्ती बुद्ध विहार, पेठेनगर, भावसिंगपुरा, औरंगाबाद, आता त्याला छत्रपती संभाजीनगर म्हणतात, त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पाच ते सहा वाजता एक तास ध्यान होईल, सहा वाजता अष्टशील प्रदान करण्यात येईल, सात वाजता सर्वांना नाश्ता देण्यात येईल. त्यानंतर आजूबाजूचे उपासक आपल्या घरी जाऊन नऊ साडेनऊ वाजता भोजन घेऊन येतील. बाहेरगावून येणारे उपासक आपल्या विहारात भोजन बनवतील आणि ठीक दहा वाजता तथागतांसाठी, अरहंतासाठी व शिवली भंतेजीसाठी सोन्याचा मुलामा दिलेल्या पात्रामध्ये प्रत्यक्ष भोजन ठेवून छत्राखाली वाजत गाजत पगोड्यामध्ये तथागतांपुढं, अरहंतापुढं, बोधिराजापुढं भोजन ठेवण्यात येईल. त्यानंतर भिक्खू संघाचं भोजन अकरा वाजता होईल. बाराच्या अगोदर सर्व उपासक उपासिकांचे भोजन होतील आणि त्यानंतर प्रत्यक्ष माझ्या सानिध्यात राहून बुद्ध गुणाचा, धम्म गुणाचा, संघ गुणाचा एकशे आठ वेळेस पाठ करत करत लोक सगळे फुलाच्या पाकळ्या तयार करतील. आणि त्यानंतर अडीच वाजता माझ्यासह भिक्षू संघासह सगळेजण एक घंटा ध्यान करतील. साडेतीन वाजेपर्यंत ध्यान चालेल आणि त्यानंतर शुद्ध तुपाचे दीप, दीप जे आहेत ते स्वच्छ बनवण्याची प्रक्रिया सुरू होऊन ठीक पाच वाजता भगवंतासाठी, अरहंतासाठी, भिक्खू संघासाठी, उपासकासाठी गिलान पच्चया म्हणजे लिंबू पाणी, मोळाचं मध किंवा अद्रकीचं पाणी, काळा चहा किंवा चतुर्मधू अशा प्रकारचं पाच वाजता पुन्हा छत्र डोक्यावर घेऊन वाजत गाजत तथागतांपुढे ठेवण्यात येईल. आणि त्यानंतर संध्याकाळी आठ वाजता विशेष पद्धतीनं सजावट करून सुंदर गुरु भंतेजीच्या आवाजात बुद्धाच्या गुणाचा पाठ करत करत एक घंटापर्यंत महापूजा करण्यात येईल, जी आगळी वेगळी लोकदर्शनासाठी ठेवण्यात येईल. आणि अरहंताच्या अस्थि धातू स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने पाहायला मिळतील, कारण ते एकच दिवस पौर्णिमेच्या दिवशी खुल्या करण्यात येणार आहे. म्हणून सर्वांनी नऊ तारखेला शक्य झाल्यास आजूबाजूला जे कोणी वेगवेगळ्या गावातून उपासक उपासिका येऊ इच्छितात त्यांनी यावं आणि भगवंतासोबत, प्रत्यक्ष भगवंतासोबत बसून ध्यान करून आपलं जीवन सुखमय बनवावं. पौर्णिमा अशी साजरी करावी आणि पुण्य अर्जित करावं. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. एकदा जय भीम करा सगळ्यांनी. जय भीम.